वहिनी, काय बनवताय?
कैरीचा मुरंबा. आधी आपण कैरीची साल काढून या प्रकारे असं किसून घेणार आहोत.
गाईज, आपल्याकडे या कैरीतल्या आतल्या बीला आहे ना कोय म्हणतात ना, तर यांच्याकडे काय म्हणतात बघा.
बाठा.
बाठा. अजून काही वेगळं नाव असेल तर कमेंट करून नक्की सांगा बरं का.
आता आपण हा किस मोजून घेऊयात वाटीने, म्हणजे तेवढाच आपल्याला गूळ टाकायचा आहे. पण आता आमची कैरी जरा पिकलेली आहे, गोड आहे, त्यामुळे आम्ही थोडंसं कमी गूळ टाकणार आहे. जर तुमची कैरी आंबट असेल तर तुम्ही बराबरीनेच गूळ टाकायचं आहे. आपण कढई गरम करायला ठेवली आहे. आपण 1 चमचा तूप टाकून घेणार आहोत. आता आपण किसलेली कैरी टाकून घेणार आहे. कैरीतलं पाणी सुकलंय, आता आपण गूळ टाकून घेऊया. आपण हा गूळ टाकलाय, याच्यातच आपल्याला कैरी चांगली शिजून घ्यायची आहे. पण काहींना गूळ नसेल आवडत तर त्याऐवजी साखर वापरली तरी चालेल. प्रमाण आपल्याला तेच ठेवायचे. आता आपला गूळ आंबा तयार झालेला आहे. कढई सोडतोय तो, म्हणजे तयार झालाय, शिजलाय तो. आता आपण विलायची पावडर टाकून गॅस बंद करणार आहोत.
मुरब्बा थंड झाल्यावरतीच आपल्याला काचेच्या बरणीत भरून ठेवायचा आहे.
अशा पद्धतीने आपला वर्षभर टिकणारा मुरंबा तयार आहे. या खायला तुम्ही जरूर ट्राय करा.